रोग होतात, त्यामध्ये आम्ही वेगवेगळ्या प्रकारची ट्रीटमेंट त्यांना प्रोव्हाइड करतो. तसेच या लोकांची सेवा करणं म्हणजे साक्षात विठ्ठलाची सेवा करणे असं आम्हाला वाटतं. त्यामुळे आम्ही एकदम मनापासून त्या लोकांची सेवा करतो. आमचे सर्व टीम, आमचे सर्व सहकारी एकदम मनापासून परमेश्वराची सेवा करते असं वारकऱ्यांची सेवा करतो. तसेच आम्हाला वारकरी पण खूप चांगलं सहकार्य करतात, त्याबद्दल त्यांचं खूप खूप धन्यवाद. आणि आज आम्हाला या पालखीच्या निमित्ताने या लोकांची सेवा करायचं भाग्य मिळतंय, ही आमची सर्वात मोठी गोष्ट आहे. त्याबद्दल धन्यवाद.